मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सय्यद हारून, कशा पद्धतीनं प्रचार यंत्रणा राहिलेली आहे, विशेषतः लातूर जिल्ह्याची आणि मराठवाड्याची?
महाविकास आघाडीचा प्रचार हा जोरदार राहिला आहे. मतदारांचा प्रतिसाद हा उत्साहवर्धक ठरला आहे आणि महाविकास आघाडी आता विजयाच्या उंबरठ्यावर आहे. याच्यावर आज मतदानातून शिक्कामोर्तब होईल.
आपण आव्हान काय करताल जे तरुण पिढी आहे ती वोटिंग करण्यासाठी?
नाही, मतदारांनी मतदानाचा हक्क बजावावा आणि लोकशाही बळकट करावी. ऊन खूप आहे, मतदानाची टक्केवारी ही कमी होते असं पहिल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण पाहिलं आणि म्हणूनच मी आव्हान करेन की ऊन वाढायच्या आत मतदानाचा हक्क आपण बजावावा आणि जास्तीत जास्त मतदान करावं, कारण भारताच्या भवितव्याची ही निवडणूक आहे आणि मतदारांच्या भवितव्याची ही निवडणूक आहे. आपलं भवितव्य आपल्या मतामध्ये आहे आणि मतदानामध्ये आहे, हे ओळखलं पाहिजे आणि मतदान केलं पाहिजे.
मतदानाची टक्केवारी वाढवावी म्हणून आपण स्वतः फिरणार आहात दिवसभर?
हो, मी, माझे सगळे सहकारी हे ग्राउंडवर आहेत, मैदानात असतील आणि बारीक सारीक घडामोडी ज्या दिवसभर घडतील याची माहिती क्षणोक्षणी आमच्यापर्यंत येईल. त्याच्यावर आम्ही अधिक मतदान कसं होईल, करून कसं घेता येईल याकडे लक्ष देऊ.
मराठवाड्याची परिस्थिती कशी राहील?
मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रातला विजयाचा शिखर मराठवाडा गाठेल. महाविकास आघाडीचा मराठवाड्यातला विजय हा लक्षवेधी असेल आणि राज्यातल्या राजकारणाला कलाटणी देणारा असेल. Thank you.
Yes, हे होते अमित विलासराव देशमुख, जे माजी मंत्री आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की 8 पैकी 8 जागा मराठवाड्याचे महाविकास आघाडीकडे येतील हे निश्चित आणि मतदानाचा टक्केवारी वाढवावं यासाठी अनेक त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. कॅमेरामॅन संतोष माने, हारून सय्यद, News Tadka, लातूर, महाराष्ट्र.